Tisara Dola.
Shiv Sena Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी माजी मंत्री विश्वजित कदम यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा सांगली काँग्रेसकडून जाहीर निषेध करण्यात आला. युवा नेते शिवाजी मोहिते, मंगेश चव्हाण, मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीसमोर तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मनोज सरगर, संतोष पाटील, तौफिक शिकलगार, आशिष कोरी, प्रमोद सूर्यवंशी, रवी खराडे, आनंदा लेंगरे, रहीम हट्टीवाले, विशाल कलगुटगी, अजित ढोले यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. इथं वाडीपासनं वस्तीपासनं ते शहरापर्यंत इथं काँग्रेसची सत्ता आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. हेच फक्त सांग सांगण्याचा प्रयत्न आमचे नेते विश्वजित कदम साहेब प्रत्येक वेळी करत आले आणि अजून सुद्धा त्यांचं कार्य चालू आहे. तर ह्या कार्यावर शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेबांनी सांगलीमध्ये येऊन प्रचाराच्या दौऱ्यानिमित्त या ठिकाणी येऊन आमच्या नेत्यांवर जी शंका उपस्थित केल्या या शंकेचा आम्ही निषेध करतो. कारण विश्वजित कदम साहेबांनी ह्या जिल्ह्याला काँग्रेसची प्रचंड मोठी ताकद या ठिकाणी निर्माण केली आणि अशा नेत्यांवर हे शंका घेतात तर याचा निषेध आहे. तर दुसरा विषय आम्हा कार्यकर्त्यांना आणि आमच्या सांगलीतल्या जनतेला पडलेला विषय, संजय राऊत साहेब प्रचाराला आले का भाजपची सीट सेट सेट करायला इथं आले? तर ह्या पडलेला प्रश्न प्रामुख्यानं काँग्रेसच्या जनतेला आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आहे. कारण इथं माहीत असताना सुद्धा इथं काँग्रेसची ताकद आहे तरी सुद्धा शिवसेनेला तिकीट जातंय, उमेदवारी दिली जाते. तर आम्हाला शंका पडल्या की भाजपचा उमेदवार निवडून आणायचं काम हे संजय राऊत साहेब करतात का? यावर मोठा प्रचंड शंकेचं वातावरण या जनतेत आहे.
निश्चित आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे येणाऱ्या निर्णयाची आम्ही वाट बघतोय. आमच्या नेत्यांची आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांची एकच मागणी आहे की काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची आणि महाविकास आघाडीची एकत्र पत्रकार परिषद होऊन दे आणि उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही त्या उमेदवाराच्या मागे काँग्रेसचे कार्यकर्ते ठामपणे उभा राहून या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चितपणे आम्ही निवडून आणू. पण त्याच्यासाठी काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी आणि महाविकास आघाडीतले सर्व प्रमुख नेते यांची एकत्र बैठक होणं, एकत्र प्रेस होणं आणि त्यांनी त्याच्यामध्ये उमेदवार जाहीर करणं हा जो विषय आहे. त्याच्या अगोदर काही पक्ष जर स्वतःचे उमेदवार जाहीर करून या ठिकाणी होत असतील तर तो काँग्रेसवरती अन्याय आहे असं काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं म्हणणं झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचं म्हण पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं, काँग्रेसच्या सर्व मतदारांचं म्हणणं असं आहे की काँग्रेस या ठिकाणी जर स्वतःच्या चिन्हावरती लढली तर महाविकास आघाडीला या राज्यामध्ये एक सीट अजून विजयी झालेली दिसेल, एवढाच फक्त या ठिकाणी म्हणणं आहे.
संजय राऊत साहेबांनी जर अभ्यास केला असता तर त्यांचं स्टेटमेंट त्यांनी स्वतःच लाजाखातीर थांब थांबले असते की हे जे विमान म्हणतात की विमान आहे त्यात पायलट विश्वजित कदम नक्कीच आहे, खरं ते विमान हे काँग्रेस पक्षाचं विमान आहे, त्याचे पायलट हे विश्वजित कदम साहेब आहेत आणि विश्वजित कदम साहेब हे विशालदादांना त्या विमानामधनं घेऊन हे दिल्लीपर्यंत पोहोचणार हे त्यांना.
आम्हाला तर सांगायचं आहे, या महाभारत लोकसभेत जे धर्मरूपी महाभारत चालू आहे, या महाभारतामध्ये आमचे जे विशालदादा या अर्जुना भूमिकेत आणि आमचे भगवान श्रीकृष्ण भूमिका आदरणीय विश्वजित कदम साहेब आहेत. ही पुढे पायलट आणि ह्याच्या भूमिकेत नाही, चांगला मार्ग दाखवला नाही. जिल्ह्यामध्ये काँग्रेस एकसंघ आहे. खाना.
आज राऊत साहेबांनी जो आरोप केलाय तो या लोकशाही विरोधी ज्या शक्तींच्या विरुद्ध जो लढा आहे त्या लढाईला खिळखिळा करणारा हा आरोप आहे, हे आम्हाला आज या ठिकाणी खेदपूर्वक नमूद करावंसं वाटतंय. या ठिकाणी आम्ही स्पष्टपणे नमूद करू इच्छितो की देशामध्ये ब्लॅकमेलिंगचं जे राजकारण सुरू आहे, जे दहशत माजवून नेते फोडण्याचं राजकारण सुरू आहे, अशा काळामध्ये सुद्धा काँग्रेस सांगली जिल्ह्यामध्ये खंबीरपणे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली उभी आहे. विश्वजित कदम साहेबांचं नाव घेऊन काँग्रेस पक्षातनं राज्य पातळीवरती आणि सांगली जिल्ह्यातनं एकही कार्यकर्ता आणि नेता बाहेर पडलेला नाही, परंतु ज्यांनी बेछूटपणे बेतालपणे आरोप केलेले आहेत त्या नेत्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्यावरती आरोप करून त्यांच्याच पक्षातनं अनेक नेते बाहेर पडलेले आहेत.
हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, हा काँग्रेसचा गड आहे. मागच्या वेळी दोन निवडणुकीत जो पराभव झाला आहे, एक वेळ मोदी लाटेत पराभव झालेला आहे प्रदीप प्रदीप पाटील साहेबांचा. दुसऱ्या वेळी जो पराभव झाला आहे त्यावेळी विशाल पाटलांनी बॅट या चिन्हावर निवडणूक लढवली लढवली होती. तर आता त्या गोष्टीचा काही संबंध नाही. लोकांमधून जबरदस्त रिस्पॉन्स काँग्रेस पक्षाला आहे. लोकांना मत व्यक्त करायचं आहे काँग्रेस काँग्रेसला निवडून देऊन. ह्या गोष्टी असताना शिवसेनेचा इथं कुठलाही आता आमदार नसताना, ना नगरसेवक नसताना, ना जो पदाधिकारी असताना ह्या गोष्टीचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. जे सोडून गेलेले पक्ष, त्यांच्या पक्षातील लोक सोडून गेले आहेत. डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमधून कोणीही सोडून गेलेलं नाहीये. हा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.